नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजार भाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार आणि याचा परिणाम मार्च महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव जास्तीत जास्त किती वाढणार या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कापसाचा बाजार भाव आहे तो कापसाचा बाजार भाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. परंतु देशामध्ये कापसाची जी विक्री आहे ही कापसाची विक्री जी दोन लाख गाठीच्या आसपास होती ही कापसाची विक्री दोन लाख गाठींवरून आता सध्या सव्वा लाख गाठीपर्यंत खाली येताना दिसत आहे. जाणकारांच्या मते भविष्यात कापसाची आवक मार्च महिन्यात एक लाख गाठीच्याही खाली येताना दिसू शकते आणि यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते. शिवाय मार्च महिन्यात भारत देशातून कापसाची निर्यात प्रचंड वाढण्याची शक्यता आहे, कारण भारताचा कापूस जागतिक कापसाच्या बाजार भावापेक्षा फार स्वस्त आहे आणि यामुळं देशातून कापसाची जी निर्यात वाढणार ही निर्यात कापसाच्या बाजार भावाला मार्च महिन्यात तेजी प्रदान करणार आणि या तेजीमध्ये जर कापसाचा बाजार भाव जास्तीत जास्त आठ हजार पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करत असाल तर कापसाचा जो बाजारभाव आहे हा बाजारभाव तुम्हाला नेहमी वाढताना इथून पुढे दिसणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये कापसाची विक्री कधी करावी हा महत्त्वाचा मूळ प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, कापसाची विक्री एकदाच न करता आपल्या आर्थिक गरजेनुसार दोनशे तीनशेच्या प्रत्येक तेजीमध्ये वीस वीस टक्के कापसाची विक्री केली तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण मार्च महिन्यात कापसाच्या बाजार भावात तेजी आली आणि सुरुवातीला कापसाचा बाजार भाव साडेसात हजार पार आणि त्यानंतर आठ हजार पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून आपल्या आर्थिक गरजेनुसार करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजार भाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी नेहमी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.